नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही म्हणणार ही कुठली फ्लाईट? ही फ्लाईट बीट काय नाही, ही बस आहे. तर विषय होता असा, आमचे परममित्र विशाल शिंदे, हे बघा विशाल शिंदे कसे नटलेत. तर हे चाललेले इंडियाला तब्बल दोन वर्षांनी, बरोबर दोन वर्ष, मागं नाही आणि पुढं. तर हसण्याचं कारण म्हणजे विशाल नटलेला आणि विशालला आलेलं मार्केट. अरे उठ रे बाबा, फ्लाईटमध्ये पण झोपणार आणि इथं पण झोपतोय. असो, आम्ही पोचलो लंडनमध्ये.
Hi guys, next stop will be Marble Arch.
Vishal अंडरग्राऊंडमध्ये पण सुट्टी देना, आईट मारायला काय कमी पडना झाला तिथं. स्वप्नातला एक राजकुमारच हो. त्या मागच्या काकू पण म्हणायला लागल्यात, he looks handsome. तिथून आम्ही आलो लंडन हिथ्रो टर्मिनल फायला, कारण भावाची ब्रिटिश एअरवेज होती. भाऊ म्हटला सुट्टी देतोय काय, जाणार तर ब्रिटिश एअरवेजनं, किती पण पैसे मोजायला लागू दे. अंडरग्राऊंडमध्ये शायनिंग मारली ती मारली, आता इथे एअरपोर्टवर शायनिंग मारायची काय गरज आहे काय? भावाच्या बॅगा आत दिल्या, म्हणजे चेक इन वगैरे केलं आम्ही. आणि आत जाता जाता आम्हाला माझी आवडतं हॉट चॉकलेट म्हणजे प्रेट ए मँज हॉट चॉकलेट पिऊन आम्ही भावाला आत सोडलं. तो हसायला लागलाय, म्हणजे हसण्यामागचं कारण एकच आहे की तिथं पण एक बाई म्हणली लुक्स हँडसम. विशालला आम्ही टाटा बाय बाय केलं, कारण म्हणलं तुम्ही जावा आता, तुमची कोणतर वाट बघत आहे घरातले हो. एअरपोर्टवरनं मी आलो डायरेक्ट लंडन व्हिक्टोरियाला आणि माझी बस होती नॅशनल एक्सप्रेसची डायरेक्ट लंडन टू मिडल्सब्रो. तुम्ही पण तुमच्या अशा मित्राला टॅग करा की ज्याला सगळे म्हणतात लुक्स हँडसम, आणि जाता जाता भावाला तेवढं फॉलो करा.